मिक्स पिठाचे धपाटे बनवण्यासाठी दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतले, दोन ते तीन मुठी कोथिंबीर कापून घेतली स्वच्छ धुवून. इकडे एक वाटी बेसन पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ असं घेतलं आणि त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ असं घेतलेलं आहे आणि दोन वाट्या मी या ठिकाणी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता वाटणासाठी दोन ते तीन कांड्या लसणाच्या, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, थोडासा आल्याचा तुकडा आणि एक ते दीड मूठ मिरच्या घेतल्या. आता याची ठेचा काढून घ्यायचा आहे, पाणी न घालता ठेचा काढलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे सगळे पीठ मिक्स केले, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि जे वाटण केलेलं होतं तेही टाकलं. आता यामध्ये थोडीशी धनापूड टाकलेली आहे. चवीनुसार मीठ आणि सफेद जे तीळ असतात ते टाकलेले आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे सगळं पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ थोडंसं सैल असं झालं तर चालेल. हा जो ठेचा आहे सगळ्या पिठाला कांदाला थोडीशी कांदा कोथिंबीर जास्तच घातलेली आहे, यामुळे धपाटे एकदम छान असे चवीला लागतील. आता चूल पेटवलेली आहे आणि पोळपाट घेतलं आणि धपाट्याला जे आपण कपडा घेतो तोच कपडा असा चौकोनी असा कपडा घेतला आणि कपडा सगळा ओला केलेला आहे. थोडंसं पुन्हा पाणी टाकलं, थोडा थोडा गोळा घेऊन धपाटे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असे थापलेले आहे. या पद्धतीचा गोळा घेतलेला आहे. पीठही जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही. सैल असलं तर ते कपड्याला चिटकतं आणि घट्ट असलं की थापायला थोडंसं जड जातं, म्हणून जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही असं थापलेलं आहे. बोटाच्या साहाय्याने हे धपाटे थापून घेतलेलं आहे. तवाही तापायला ठेवताना धपाटे भाजताना जाळ एकदम कमी ठेवलेला आहे, नाहीतर धपाटे चिटकतात आणि एकाच बाजूनी जळाले जातात.
आता प्लेटीमध्ये तेल घेतलं. सगळ्यात आधी तव्याला थोडंसं तेल घेऊन तेल सोडलं, त्यामुळे धपाटे चिटकत नाही. कपड्याच्या खालून असा एक हात घातला म्हणजे आणि धपाटेला होल पाडलेला आहे. या होलमध्ये थोडं थोडंसं तेल सोडायचं. थोडंसं धपाटं सुकलं की उलथून घेतलेलं आहे. आता हे भाजत आहे तर तिकडं अजून एक धपाटं थापून घेत आहे. थोडंसं सुकलं, आता पलटून घेतलेलं आहे धपाटं. जे होल केलेलं आहे त्यामध्ये तेल सोडल्यामुळे सगळीकडे तेल जातं आणि पटकन असं तव्याला न चिटकता आणि न जळता धपाटं निघालेलं आहे. आता ही एकही एक धपाटंही थापून झालेलं आहे. याच पद्धतीने सगळे धपाटे बनवून घेतले. लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खूपच छान चवीला लागते. फक्त कोथिंबीर घातली तर चालतं, पण कांद्याने याची चव आणखीनच वाढते. कुठलंही भाजणीचं पीठ न टाकता आपल्या जे पिठं असतात त्यामध्येच हे धपाटे केलेलं आहे. मस्त असं हे धपाटं भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. अशा पद्धतीने सगळे धपाटे बनवून घेऊ. त्यासोबत लोणचं. आपले धपाटे बनवून झालेले आहे. आता हे जे थापलेलं आहे, जेवढे लागन जेवढं पीठ मळलेलं आहे तेवढ्याचे धपाटे बनवून घेतलेले आहे.